Chandrapur जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील लाडक्या बहिणींना आधार मिळण्यासाठी मोठी पायपीट करावी लागत आहे. वरोरा शहरातील सर्व आधार केंद्र गेल्या आठवड्याभरापासून बंद आहे. वरोरा तालुक्यात 6 आधार केंद्र आहेत. आधार कार्डमधील त्रुटी दूर करण्यासाठी ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना रोज उंबरठे झिजवावे लागत असल्याने महिलांनी संताप व्यक्त केला. मोलमजुरी बुडवून लहान मुलांना खांद्यावर घेऊन नागरिकांना रोज आधार कार्ड केंद्राच्या चकरा माराव्या लागत असल्याचे विदारक चित्र शहरात दिसू लागलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्र पूर्ततेसाठी, विद्यार्थ्यांच्या शालेय प्रवेशासाठी तसेच शिधापत्रिकेत आधार अपडेट करण्यासाठी, कार्डमध्ये असलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी आधार केंद्रासमोर बघायला मिळत आहे. मात्र आधार केंद्रच बंद असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला.
3 दिवस झाले राशन कार्डमध्ये अपडेट नाही, आधार कार्ड अपडेट पाहिजे. ते शाळेवाले पण त्रास देऊन राहिले, टीचर लोक. ते मुलगा 3 दिवस झाले माझ्यासोबत येत आहे, पायदळ येणं जाणं करतो. बाहेरगावचे आम्ही 6 वाजेपासून आता 3 वाजेपर्यंत तो पण चालला जातो जेवण करायला. मग 6 वाजेपासून 3 वाजेपासून पुन्हा 5:30 वाजेपर्यंत इथं थांबून राहावं लागते. जेवण नाही, काही नाही. छोट्या छोट्या मुलाला घेऊ घेऊ आम्ही थांबून राहिलो. आमच्याकडे काही दुर्लक्षच करून राहिले सर्व लोकजण. हे सर्व बंद करून ठेवले आहे. मग कुठं अपडेट होईल? ह्या लेकराची शाळा बुडून राहिली. हे सर लोक त्रास देऊन राहिले फोन करू करू. आता यांची शाळा बुडून राहिली, सर्व कामं रोखून गेले. कसे करायचं, का करायचं?
गावाचं नाव बदलावासाठी इथं आली आहे, पण हे का बंद आहे? हां, आणि तुम्हाला जर हे नगर नगर परिषदमधलं बंद करायचं असेल तर हे बाहेर काढायचं आणि पोस्टाचं बाहेर काढायचं, सगळीकडे बाहेर काढायचं. का आहे तर रोडवर लावायचं, असं काय आहे, असं माझं म्हणणं आहे. आणि शाळा बुडवून राहिली पोरायची. हां, बायाच्या मजुऱ्या जात आहे. हां, घरी अनाज नाही खाले. हां, किराणा राहायला लागते. हे कसं राहायचं? तुम्ही पैसे देत आहे, कशासाठी देत आहे? 1500 रुपये देत आहे. हां, कशासाठी? हे असे हेलपाट्या खासाठी? हा, जाण्या येण्यातच आमचे 1500 रुपये निघते. मग का फायदा देण्यात? नाही दिलं ते चांगलं. कशाला काढले हे कागद? का गरज आहे? आम्हीच कमावून खाऊ.
राशन कार्डमध्ये सर्वांचे नंबर मागते, हा थंब पाहिजे.
मग? का द्यायचे आहे तर खाते क्रमांक घ्यायचा आणि पैसे पाठवायचे. असे रिकामे कागद कायले कशाला करायला लावायचे? कोणाचे राहते, कोणाचे नाही राहत, हे का काम?
मी भाऊ आधार अपडेट करायसाठी आलेला आहो आणि इथे जे आधार कार्ड अपडेट जे सेंटर आहे वरोऱ्यामधले एकही चालू नाही आहे. जे आपलं पोस्ट ऑफिसमध्ये आहे ते तांत्रिक यंत्रणेमुळे काल गेलो होतो तिथं मी, तिथं 6 दिवसानंतर या म्हटलं. हे काय तांत्रिक यंत्रणा दुरुस्त करायसाठी 6 दिवस लागणार का? हे दखल घ्यायला पाहिजे प्रशासनाने आणि यांनी. आणि सर्व सर्व जे आहे आधार कार्ड अपडेट करायचे जे हे आहे सेंटर ते सर्वच बंद आहे आज. आता कुठं अपडेट करायचं आणि काय करायचं? बाकी कामं नाही, एक तर शेतीचे कामं आहे. किती दिवस इकडे यायचं? 6 वाजतापासून इथं येऊन आहो सर आम्ही, 6 वाजतापासून. तर आता 11 वाजत आहे, जेवण नाही, काही नाही.